मित्रांनो, हा जो रस्ता तुम्ही आता बघताय व्हिडिओमध्ये, तो कुठल्या गावाचा किंवा खेड्याचा नाही आहे, मुंबईपासून जवळ असणाऱ्या कल्याणमधला आहे. ते कल्याण जिथे आता स्मार्ट सिटीचं काम सुरू आहे, त्या कल्याणमधील रामबाग परिसरातील चार नंबर भागातील हा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता या रस्त्यावरून बाईक स्वार कशा पद्धतीने बाईक आपली घेऊन जात आहे. सगळीकडे खड्ड्यांचं साम्राज्य आहे. हा व्हिडिओ मला एका नेटकऱ्याने पाठवला आहे आणि आता आपण बघू शकता की सगळीकडे खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय, पाणी साचलंय आणि याच्यातून कसरत करत बाईकवाल्यांचा, रिक्षावाल्यांचा प्रवास सुरू आहे. सुपरविजन चुकीचं असलं तर असले प्रकार घडतात, कारण या महानगरपालिकेला दहा वर्षापूर्वी या रस्त्यांसाठी पुरस्कार मिळाला होता. तेव्हा सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य असताना या पुरस्काराचा स्वीकार केला गेला.